नमस्कार, S S Bhagyashri चॅनलमध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. होळी पौर्णिमे दिवशी घरी घेऊन या या पाच वस्तू. त्या वस्तू कोणत्या आहेत हे मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. चला तर मग पाहूया त्या कोणत्या वस्तू आहेत. होळी हा सण हुताशनी पौर्णिमा म्हणजेच फाल्गुन महिन्यातील पौर्णिमा या दिवशी होळी हा सण साजरा केला जातो. दुसऱ्या दिवशी धुलिवंदन म्हणजे कर म्हणून साजरी केली जाते. आणि पंचमी दिवशी रंगाची उधळण होत असते, त्याला रंगपंचमी असे म्हटले जाते. होळी सणाचा दिवस हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. प्रत्येक सणाच्या काही वेगवेगळ्या धार्मिक कथा असतात व त्यानुसार आपल्याला काही वस्तू लागत असतात. होळीच्या दिवशी अर्पण करण्यासाठी काही वस्तू आपल्याला आदल्या दिवशी आणावयाच्या असतात. त्यापैकी आपल्या घरातच काही वस्तू असतात तर काही वस्तू विकत घ्याव्या लागतात. तर त्या कोणत्या वस्तू आहेत हे आपण पाहणार आहोत. प्रत्येक ठिकाणी होळी वेगवेगळ्या पद्धतीने साजरी केली जाते. होळीच्या दहनाच्या काही दिवस अगोदर गावातल्या किंवा शहरातल्या होळ्या रचण्यास सुरुवात होते. जिथे होळी पेटवायची आहे तिथली जागा स्वच्छ करून मध्यभागी खड्डा करून त्यात खड्ड्यात आपणाला एरंडाचे लाकूड ठेवायचे आहे. त्यामध्ये पाच गोवऱ्या ठेवायच्या आहेत आणि त्या कडेने लाकूड लावून घ्यायचे आहेत. होळी पेटवण्याआधी आपल्याला ज्या पाच वस्तू लागणार आहेत त्या पाच वस्तूपैकी एरंड हे खूप महत्त्वाचे आहे. एरंडासोबत आपणाला ऊस देखील आणावायचा आहे. तोही या होळीला या दोन वनस्पती होळीसाठी खूप महत्त्वाच्या आहेत. पहिल्या रूढी परंपरानुसार गोवऱ्या चोरून आणायची ही एक परंपरा होती.
या होळीमध्ये आपण जरी वाईटाचा नाश करतो व चांगल्याचा विजय होतो, तरी पण त्या होळीमध्ये कोणत्याही अशा गोष्टी टाकायच्या नाही जेणेकरून आपल्या पर्यावरणाचे नुकसान होईल. तुम्ही पेटवण्यासाठी तुम्ही खोबऱ्याचा किंवा तुपाचा वापर करू शकता. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट आहे तो म्हणजे लाल पिवळा धागा. लाल पिवळा धागा हा होळीला गुंडाळायला जातो किंवा तिला वस्त्र अर्पण केले जाते. काही ठिकाणी साडी किंवा ब्लाऊज वस्त्र हे होळीला अर्पण करतात. चौथी गोष्ट जी आहे तिच्याशिवाय ही होळी अपूर्ण मानली जाते, ते म्हणजे नारळ. हे आपणाला होळीमध्ये अर्पण करायचे आहे. नारळ हे पाण्याचेच असले पाहिजे आणि होळीमध्ये अर्पण करताना त्याची शेंडी होळीच्या दिशेने व कडक भाग जो आहे तो आपल्या दिशेने करायचा आहे. होळीमध्ये नारळ अर्पण करण्याअगोदर घरातील प्रत्येक सदस्यांच्या अंगावरून तो फिरवून घ्यायचा आहे किंवा तुम्ही तुमच्या मेन दरवाजावरून सात वेळा उतरून घ्यायचा आहे आणि मग तो आपल्यासोबत घेऊन जाऊन तो होळीमध्ये अर्पण करायचा आहे. यांनी तुमच्या घरातील वाईट शक्ती निघून जाईल व घरामध्ये सुख शांती समृद्धी नांदेल. आणि पाचवी वस्तू म्हणजे फुलांचा हार किंवा फुले हे होळीला अर्पण करायची आहे. जर तुमच्याकडे फुले किंवा हार नसेल तर तुम्ही तांदूळ घेऊन तेही समर्पित करू शकता. या आहेत त्या पाच वस्तू. या वस्तू असल्याशिवाय होळी पूर्ण होत नाही, म्हणून होळीच्या दिवशी या वस्तू तुम्ही नक्की आणा. होळीच्या दुसऱ्या दिवशी होळीची राख तुम्ही एका डब्यामध्ये भरून ठेवा, ती खूप पवित्र मानली जाते.
या राखेमुळे तुमच्या घरातील वाईट शक्ती निघून जाईल. कोणी तुमच्या घरात आजारी असेल तरीही त्यांच्या कपाळी लावल्याने व त्यांची दृष्ट काढल्याने त्यांचा आजार कमी होईल व त्यांना दृष्ट लागणार नाही. यासाठीही राख वापरली जाते. ही राख खूप महत्त्वाची मानली जाते. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.